नमस्कार. नूंह पोलिसांनी ना सायबर गुन्हेगारी प्रकरणात सहा संशयितांना अटक केली आहे.
हो, बातमी वाचली मी.
ही कारवाई नूंह जिल्ह्यातल्या तिरवाडा आणि फिरोजपूर ढाहार या गावात झाली आहे. तर आज आपण जरा ह्याच प्रकरणावर, म्हणजे यात काय काय घोटाळ्याचे प्रकार समोर आलेत त्याबद्दल बोलूया.
हो, नक्कीच. आणि हे प्रकरण महत्वाचं आहे, कारण अ, हे फक्त एक प्रकरण नाहीये. यातून काय आहे की एका मोठ्या नेटवर्कचा पर्दाफाश होण्याची शक्यता दिसतीये.
हम्म.
पोलिसांनी जे जप्त केलंय ना, बनावट SIM cards, A T M cards, mobile phones आणि दुसरे डिजिटल पुरावे, त्यावरून या नेटवर्कची व्याप्ती मोठी असू शकते असं वाटतंय.
बरोबर. सुरुवात तिरवाडा गावातून करूया का? तिथे तौहीद आणि वाहिद हे दोन भाऊ आहेत, त्यांना अटक झाली आहे.
हो.
त्यांच्यावर आरोप आहे की ते Nataraj Pencil कंपनीच्या नावाखाली एक वर्क फ्रॉम होम स्कीम चालवत होते. पण हे नटराज पेन्सिलचं नाव वापरणं हे कसं काय लोकांना पटतं?
हे बघ, हेच तर त्यांचं हुशारीचं काम आहे. म्हणजे नटराज हे नाव सगळ्यांना माहीत आहे, विश्वासार्ह वाटतं.
हो, ते आहे.
त्यांनी काय केलं, राजीव सिंग आणि पूजा देवी अशी अगदी कॉमन, खरी वाटणारी नावं वापरली. मग व्हॉट्सॲप, फेसबुक, इन्स्टाग्रामवर अकाउंट्स उघडली.
अच्छा.
लोकांना सांगितलं की घरी बसून पॅकिंगचं काम करा आणि मग रजिस्ट्रेशन फी किंवा कामाचा साहित्य असं काहीतरी कारण सांगून पैसे मागितले.
म्हणजे लोकांना नोकरीची गरज आहे याचाच फायदा घेतला.
अगदी, नेमका तोच मुद्दा आहे. लोक गरजेपोटी सहज बळी पडतात अशा गोष्टींना.
आणि याचबरोबर म्हणजे हे एक प्रकरण झालं, पण फिरोजपूर ढार गावातून मोहम्मद तस्लीम म्हणून अजून एकाला अटक झाली आहे.
हां.
तो दुसऱ्या कोणत्या तरी फसवणुकीत आहे म्हणे.
बरोबर, म्हणजे एकाच भागात असे प्रकार सुरू आहेत हे दिसतंय.
पण मला त्याहून गंभीर तिसरं प्रकरण वाटलं, ज्यात तीन लोकांना अटक झाली आहे. ते स्वतः फसवणूक नाही करत होते, पण सायबर गुन्हेगारांना मदत करत होते, बरोबर?
हो हो.
काय पुरवत होते ते नक्की?
त्यांचं काम होतं या गुन्हेगारांना लागणारी साधनं पुरवणं. म्हणजे पोलिसांनी त्यांच्याकडून काय काय जप्त केलंय बघा. बनावट बँक किट्स.
Bank kits.
म्हणजे बँक खातं उघडायला लागणारी बनावट कागदपत्र, कार्ड्स वगैरे. मग व्ही I आणि एअरटेलची SIM cards, U C O bank, Union Bank, Indian Bank यांची ए टी एम कार्ड्स.
अरे बापरे.
हे सगळं बनावट. हे सायबर गुन्हेगारांसाठी खूप महत्वाचं असतं, कारण यामुळे ते स्वतःची खरी ओळख लपवतात आणि मग पैशांचे व्यवहार करतात.
म्हणजे हे तर अ, एक प्रकारे संघटित गुन्हेगारीला इन्फ्रास्ट्रक्चर पुरवण्यासारखं झालं की.
अगदी तसंच.
त्यांच्याकडून रिअलमी आणि विवोचे मोबाईल फोन्स पण सापडले आहेत म्हणे.
हो, तर हे सुटे घोटाळे नाहीत फक्त. यामागे एक सिस्टीम काम करते असं दिसतंय, जी गुन्हे करण्यासाठी लागणारी सगळी साधनं तयार करून देते.
पोलीस प्रवक्ते कृष्णकुमार यांनी पण हेच म्हटलंय की अजून टेक्निकल पुरावे, डिजिटल फुटप्रिंट्स तपासायचे आहेत. अटक केलेल्यांची चौकशी चालू आहे, त्यातून अजून माहिती बाहेर येईल.
इतक्या वेगवेगळ्या बँकांची आणि टेलिकॉम कंपन्यांची साधनं एकाच वेळी सापडणं हे खरंच म्हणजे या नेटवर्कची व्याप्ती आणि त्यांची तयारी किती असेल याकडे लक्ष वेधतो.
नक्कीच, नक्कीच. ही तर फक्त काही अटकसत्र आहेत. यामागे किती मोठं जाळं असेल याचा आत्ता अंदाज लावणं पण कठीण आहे.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून हे तर स्पष्ट झालंय की नूहमधील या कारवाईमुळे सायबर फसवणुकीचे वेगवेगळे प्रकार समोर आले आहेत.
हो.
एकीकडे ती Nataraj Pencil भावनिक फसवणूक करणारी योजना, लोकांच्या गरजेचा फायदा घेणारी, तर दुसरीकडे त्याच गुन्हेगारीला लागणारं साहित्य म्हणजे बनावट बँक किट्स आणि सिम कार्ड्स पुरवणारी एक संघटित यंत्रणा.
बरोबर.
आणि यात डिजिटल पुराव्यांचं महत्त्व किती आहे हे पण परत दिसलं.
अगदी. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा मला वाटतो की एकाच भागात, म्हणजे याच नूह परिसरात फसवणुकीच्या योजना पण आहेत आणि त्यांना लागणारं मटेरियल पुरवणारी सिस्टीम पण आहे.
हम्म, हे दोन्ही एकत्र कसं?
हो, म्हणजे बनावट सिम आणि बँक किट्सचा हा जो पुरवठा आहे तो किती संघटित असेल, या अटकेच्या पलीकडे जाऊन या सायबर गुन्हेगारी नेटवर्कची खरी खोली किती असेल, त्यांची ऑर्गनायझेशन लेव्हल काय असेल, हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे खरं तर.